फरार सुफियान पोरेच्या महाड शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. आरोपी लोकेशन बदलून पोलिसांना देत होता चकवा. 32 तासांच्या आत आरोपीला अटक. महाड शहरातील काजळपुरा इथं एका 24 वर्षीय इसमावर चाकूच्या साहाय्यानं प्राणघातक हल्ला झाल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. काजळपुरा इथं राहणारी रेश्मा माटवणकर हिचा घटस्फोटित पती सुफियान हनीफ पोरे यानं रेश्मा माटवणकर हिचा मित्र हितेश सावंत याच्यावर चाकूच्या साहाय्यानं 10 ते 15 वार केले. यामध्ये हितेश गंभीररित्या जखमी झाला असून त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. आरोपी सुफियान पोरे यानं जीवघेणा हल्ला करून घटनास्थळावरून पळ काढला होता. महाड शहर पोलीस आरोपीचा कसून शोध घेत होते. मात्र आरोपी वारंवार लोकेशन बदलून पोलिसांना चकवा देत होता. सुरुवातीला पोलिसांनी सायबर सेल अलिबाग यांच्याकडून आरोपीच्या मोबाईल नंबरचे लोकेशन घेतले. लोकेशन घेतल्यानंतर पहिल्यांदा आरोपी पनवेल इथं असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी तत्काळ आपली टीम पनवेल इथं रवाना केली. मात्र पुन्हा लोकेशन बदली होऊन माणगाव शहराजवळ असल्याचं समजलं. पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांची टीम पुन्हा माणगाव शहराकडे वळली असता पुन्हा आरोपीचं लोकेशन बदली झालं आणि महाड येथील साहिल नगर या ठिकाणी बायपास रोडच्या ब्रिजमध्ये आरोपी उभा असल्याचं समजलं. पोलिसांनी दोन्ही बाजूंनी सापळा रचून आरोपीला सकाळी 6:30 वाजता ताब्यात घेतलं. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गर्जे, पोलीस हवालदार भोईर, पोलीस अंमलदार विन्हेरकर, पोलीस अंमलदार कांदे, पोलीस अंमलदार आंधळे, पोलीस अंमलदार कदम, पोलीस अंमलदार होळकर यांच्या पथकानं आरोपीला पकडण्यासाठी यशस्वीरित्या कामगिरी पार पडली. आरोपी सुफियान पोरे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गर्जे करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.